नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
आपल्या अवीट गोडीने साऱ्यांना भुरळ घालणारा हापूस आता बाजारात दाखल झाला आहे. नवी मुंबईतील वाशी येथील एम पी एम सी बाजारात सोमवारी कोकणातून पाच हजार आंबा पेट्या विक्रीसाठी उपलब्ध झाल्या. यामध्ये सर्वाधिक साठ टक्के हापूस पेट्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून तर चाळीस टक्के आंबा रत्नागिरी व रायगड जिल्ह्यातील आहेत. बाजारात दाखल झालेल्या आंबा पेट्यांना सध्या दोन ते पाच हजार रुपये इतका भाव मिळत आहे. गतवर्षी पाऊस कमी झाल्याने ऑक्टोबर हीट चांगली जाणवली. त्यामुळे थंडी सुरू होताच नोव्हेंबरमध्ये मोहर प्रक्रिया सुरू झाली. मात्र डिसेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे अनेक बागायतदारांच्या बागेत मोहर कुजला. अवकाळी पाऊस, हवामानातील चढउतार यामुळे तुडतुडा, थ्रिप्स, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला. विविध कीटकनाशक फवारण्या करून तुडतुडा, बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण मिळवण्यात शेतकऱ्यांना यश आले. नैसर्गिक दृष्टिकोनातून वाचलेला आंबा तयार होऊन बाजारात जानेवारीपासून येण्यास सुरुवात झाली होती. मात्र याचे प्रमाण किरकोळ होते. सिंधुदुर्गातील आंबा मोठ्या प्रमाणात बाजारात येत आहे. त्या तुलनेत रत्नागिरीचे प्रमाण अल्प आहे. सध्या रात्री गारठा व दिवसा उष्मा असे तापमान असले तरी शेतकरी तयार आंबा काढून विक्रीला पाठवू लागले आहेत. काही ठराविक बागायतदारांकडेच पहिल्या टप्प्यातील आंबा असून तो मुंबई, पुणे बाजारात विक्रीसाठी पाठवला जात आहे. गतवर्षी याच दिवसात पाच ते सहा हजार पेट्या विक्रीला येत होत्या, असे वाशी येथील विक्रेत्यांनी सांगितले.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.